शिर्डीच्या आणि राहत्या नागरिकांनी विकासाला दिलेलं जे मत आहे निश्चितपणे त्यांच्या विश्वासाला सार्थक राहू अशा प्रकारची खात्री त्यांना मी देऊ इच्छितो. परंतु ओव्हरऑल जिल्ह्यामध्ये जो परफॉर्मन्स झालेला आहे महायुतीचा तो अतिशय समाधानकारक. संगमनेर दुर्दैवाने पराभव झाला. खरं ते पराभव व्हायचे कारण तर शोधावं लागतील, परंतु तो पराभव दुर्दैवी होता. हा जो विजय आहे तो भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा मिळालेला विजय आहे आणि या विजयाचे खरे शिल्पकार जे आहेत या मतदारसंघातील जे मतदार बंधू भगिनी आहेत, युवक आहेत, त्यांनी घेतलेला अथक परिश्रम आणि विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्यावर व्यक्त केलेला जो विश्वास आहे, देशाचे लाडके गृहमंत्री माननीय अमितभाई शाह त्यांच्याबद्दलचा व्यक्त केलेला आनंद आहे आणि राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी सातत्यानं विकासात कामाला दिला मला पाठबळ आहे आणि त्याचा परिणाम जनतेनं ह्या नेतृत्वात दाखवलेला विश्वास आहे आणि त्यामुळेच आम्हाला हा मोठा विजय संपादित करता आला. हा विजय मी तमाम मतदार बंधू भगिनींना मी समर्पित करतो. राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली आज संपूर्ण राज्यभरामध्ये आज भारतीय जनता पक्ष नंबर 1चा पक्ष आता या ठिकाणी सिद्ध झालेला आहे. त्यांना सुद्धा मी या विजयाबद्दल मनपूर्वक अभिनंदन करतो आणि मला वाटतं शिर्डीच्या आणि राहत्या नागरिकांनी विकासाला दिलेलं जे मत आहे निश्चितपणे त्यांच्या विश्वासाला सार्थक राहू अशा प्रकारची खात्री त्यांना मी देऊ इच्छितो.
दक्षिणेमध्ये जर म्हटलं तर संपूर्ण महायुती आलेली चारी जागेवर दक्षिणेमध्ये
मोठं यश मिळालेलं आहे. पाथर्डी, श्रीगोंदा, शेवगाव, शेवगावमध्ये शेवगावलाही आपल्याला यश मिळालं, परंतु पाथर्डी, श्रीगोंदा आणि जामखेड आपल्या जिल्ह्यामध्ये आपण जे महायुती उमेदवार म्हणून नगराध्यक्षपदी नेवाशाचे उमेदवार आपले होते डॉक्टर घुले, पाथर्डीचे आबा आव्हाड होते, त्याचबरोबर देवळाली प्रवराचे सत्यजित कदम, राहता शिर्डी दोन्ही भाजपचे नगराध्यक्ष झालेले आहेत. कोपरगावची मतमोजणी सुरू आहे अजून. श्रीरामपूरला जोरदार आमचा पराभव झाला. राहुरीमध्ये महाविकासला यश मिळालं, तर आघाडीला यश मिळालं, परंतु ओव्हरऑल जिल्ह्यामध्ये जो परफॉर्मन्स झालेला आहे महायुतीचा तो अतिशय समाधानकारक आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये जनतेचा जो विश्वास व्यक्त केला आहे तोच विश्वास उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये लोक भारतीय जनता पक्ष महायुतीमध्ये उभे राहतील असा मला पूर्ण विश्वास आहे.
संगमनेर आणि श्रीरामपूर जर सुटलं नसतं तर शून्य झाला असतं.
आता त्या ठिकाणी स्थानिक आमदार शिवसेनेचे होते, त्यामुळे निर्णय त्यांनी घ्यायचा होता, परंतु नेवासाला आपण जिंकलो होतो ना, संगमनेर दुर्दैवाने पराभव झाला. खरं ते पराभव व्हायचे कारण तर शोधावं लागतील, परंतु तो पराभव दुर्दैवी होता. पण ते कोणाच जिल्ह्यामध्ये महायुतीला मिळालं यश ते फार मोठं होतं. आज काँग्रेस पक्षाला फक्त एक जागा मिळाली, मोठं अन्य विरोधी पक्ष कुठे दिसत नाही, कारण संगमनेरला मिळालं यश हे काँग्रेसचं नव्हतं, ते संगमनेर सेवा आघाडीचं काहीतरी मतदान होतं. तसेच त्यामुळे या जिल्ह्यामध्ये उबाठा असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस आहे, या जिल्ह्यातून फार हद्दपार झालेली आहे, याचा आम्हाला आनंद आहे.
कोपरगावमध्ये आपण म्हटलं होतं की भाजपचाच नगराध्यक्ष होईल, काटेकी टक्कर सुरू आहे, 100 मतांचा फरक आहे आणि संधान आघाडीवर आहे भाजपची.
नाही, आता अजून 12 फेरी झालेल्या आहेत असं मला सांगण्यात आलं, अजून 3 फेऱ्या बाकी आहेत, त्यामुळे आता काटेकी टक्कर आहे, पण मला खात्री आहे की आपला उमेदवार विजय होईल.
विरोधक जे आहेत ते नेहमीप्रमाणे आरोप करतील की यामध्ये काहीतरी मताचा फेरबदल केला आला आहे, असं आहे. काय नेमकं?
असं याचं उत्तर देशातल्या जनतेनं बिहारच्या निवडणुकीत दिलेलं आहे, हे वोट चोरी, EVM, आणि तेच उत्तर राज्यात जनतेनं भाजपला, महायुतीला एकत्र जर विचार झाला, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस, मला वाटतं 80% ठिकाणी राज्यभरामध्ये महायुतीचा विजय झालेला आहे.
महानगरपालिका अशाच प्रमाणे विजयी होतील.
100% नगर महानगरपालिकेत भाजपचा झेंडा फडकणार, तिथं आमची आता महायुती करण्यासाठी चर्चा सुरू आहे. मला विश्वास आहे की महायुती होईल आणि तसं जर झालं तर तिथे सुद्धा 100% 100% महायुतीचा झेंडा त्या महानगरपालिकेवर, नगर अहिल्यानगरचा त्या ठिकाणी फडकणार आहे.
आजही कार्यकर्त्यांनी वाहक बनवून आणलेला आहे, रथ काढले वाघावरती. नेमकं काय दादांच्या प्रती जे आहे टायगर अभिजिंदा आहे सर?
आता त्या कार्यकर्त्यांचं प्रेम आहे, आग्रह आहे डॉक्टर सुजयबद्दलचा, आता ते मी त्याचा उत्साह मी थांबू शकत नाही ना.